चला आता आपण निघालेलो 11 वाजता आणि आत्ता वाजला 1. 2 तासात पोचलो आपण पेनपर्यंत. आता फक्त अर्धा या पाऊण तास आहे. चला निघूया आता. तेव्हा करोशी गाव, इथून आतमध्ये गेलं की इळंबा देवी आहे. चला जाऊया अलिबागला. चला, मागच्या बाजूला पोपेरे आहे आणि पुढे आपला मांडवखार गाव आहे, दाखवतो तुम्हाला. चला तर मित्रांनो, आज आहे दुसरी माळ आणि मी काय घरात नव्हतो, कारण की मी गेलतो मांडवखारला, आपल्या देवाऱ्यात गट बसवलं तिकडे. पाया बिया पडून आलो आहे. सकाळी 11 वाजता निघालेलो, 2 वाजता पोचलो तिकडे आणि जस्ट आता 5:30ला आलो घरी. मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. कालचा ब्लॉग बघितला असेल नवरात्रीचा. आज नवरात्रीचा दुसरा दिवस आहे आणि मी चाललोय आता अलिबागला. अर्जंटली निघालोय, काय प्लॅन नव्हता, काय नव्हता, कारण की देवारात जायचंच आहे मांडवखारला, आपल्या कुटुंबाचं आहे. आणि मी आता पोचलो आहे पनवेलपर्यंत. इथून आता फक्त आपल्याला तरी 50-60 किलोमीटर असेल अजून इथून. आणि आपण पनवेल क्रॉस केलेला आहे. गोवा, इंदापूर, अलिबाग. चला जाऊया. अजून 1.5 तास तरी लागेल इथून पोचायला. आणि पाऊस वगैरे काय नाही आज, मस्त ऊन पडलाय. चला जाऊया आता. एकटाच आहे, कोण नाही आला सोबत. हर्षल बिर्षल कॉलेजला होते म्हणून एकटाच निघलोय. चला आता आपण पोचलो आता खरोशी गावापर्यंत. आपण काय केळामध्ये देवीच्याकडे चाललो नाही, आपण चाललो गावी, म्हणून थोडा थांबलो इकडे जरा, दाखवतो तुम्हाला. तेव्हा खरोशी गाव, इथून आतमध्ये गेलं की इळंबा देवी आहे. चला जाऊया अलिबागला. चला आता आपण निघालेलो 11 वाजता आणि आत्ता वाजला 1. 2 तासात पोचलो आपण पेनपर्यंत. आता फक्त अर्धा या पाऊण तास आहे. चला निघूया आता. चला आता आपण पोचलो आता पेझारीला. पाईपलाईनच्या इथून आलेलो आहे आपण आता. रस्त्यात पुढे पाऊस पण लागला नाही, काय नाही, थोडासा फक्त ऊन होता. पाईपलाईनला एवढे स्पीड ब्रेकर आहे म्हणून इथून यायची वाटत नाही मला. प्रत्येक ठिकाणी स्पीड ब्रेकर, धडाम धडूम. चला स्पीड ब्रेकर.
रस्ता छोटा आहे, गाव पण आहे, त्यामुळे स्पीड ब्रेकर भरपूर आहे इथे. चला आता आपण इथं थांबलेलो. नोटीस केला तुम्ही काय? शर्ट चेंज केला रस्त्यातच, कारण की 2 वाजलेले आहेत, सांगू शकत नाही नरेश भाऊ असेल की नाही, म्हणून रस्त्यातच चेंज केले शर्ट. आणि आता जाऊया डायरेक्ट देवाऱ्यात पाया पडायला. चला, मागच्या बाजूला पोपेरे आहे आणि पुढे आपला मांडवखार गाव आहे, दाखवतो तुम्हाला. हा मांडवखार गाव, इथून आतमध्ये जायचं आहे.
एवढे.
A few moments later.
मावशी ओळखलास? लिलूबाईचा पोर्या. मग?
चला तर मित्रांनो, 2ला पोचलो आणि डायरेक्ट निघालो 2:30 वाजता. जास्तीत जास्त अर्धा तास थांबलोय, दर्शन घेतलं देवीचं आणि आपल्या देवाऱ्यात पण दर्शन घेतलं आणि आता निघालो डायरेक्ट मुंबईला, भांडुपला. चला भेटूया आता नंतर पुढे. ला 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 ला. चला आता व्हाईट शर्ट काढून घेऊया, ना तर होईल ब्लॅक. ब्लॅक शर्ट घालूया जाताना आता, कारण धुरला बिरला उडायची शक्यता आहे, उगाच शर्टाची वाट लागायची. चला आता मित्रांनो, पेन क्रॉस केलाय, आता वाजलेत 3:45. आता पोचू 1.5 तासात भांडुपला. पेट्रोल बेट्रोल भरलाय फुल. चला आणि की आता भांडूप डायरेक्ट. चला आता मित्रांनो, आज आहे दुसरी माळ आणि मी काय घरात नव्हतो, कारण की मी गेलतो मांडवखारला, आपल्या देवाऱ्यात गट बसवलं तिकडे. पाया बिया पडून आलोय. सकाळी 11 वाजता निघालेलो, 2 वाजता पोचलो तिकडे आणि जस्ट आता 5:30ला आलो घरी.
चला, आज ला देवीचा कुठला कलर आहे? आज लाल रंग आहे आज. वा वा, मस्त. आज सकाळपासून बघितली नव्हती तुला. अजून जा जवळ, अजून जवळ जा, मांडीवर बस, <laughs> देवीच्या मांडीवर बस जाऊन. आज लाल रंग आहे. हा हा, मस्त मस्त. इकडे बघ.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फलाची. जय देव जय देव
जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे कांत शोभ शोभना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर
नंदना सरळ सडा वक्र सुंदर नयना, दासा माता वर्तावे सन्ना, संकष्टी पारवावे हिरवाळे रक्षावे
सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
विकराळ ब्रह्मांडी माला,
विषे कंठ काळ दोन्ही ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी बाला, देखुनिया चरणे
गौरा गौरा
नेमी इशारा, अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा.
तिचे उद्गार
श्रीकंठ मेला,
ऐसा शोभे उमाळे गळा.
जय देव जय देव जय श्री
शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ गौरा. जय देव जय सागर मंथन केले, ब्रह्माची ओटी सापडले, केशु शरण
देव. देवी दर्शन प्राशन केले,
नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू आरती. जय देव.
त्रिकोणी
त्रिकोणी पाता तुझ्याची गाडी साडी शमले पण तू न बोले साई साई पडलो प्रवाही केशु भक्ता लागे पावत लाई. जय देवी जय देवी नियम जीवन सुधारू तो आरती उतारू रे, संतोषी माता तो आरती उतारू रे, संतोषी माता की जय. जय संतोषी माता जय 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 संतोषी माता जय जय. मंगलवारी चारण डोळ्यांना पाणी रूप आम्ही अनंत अनंत.
पूजन तमेव माता पिता तमेव तमेव बंधू सखा तमेव तमेव विद्या तमेव तमेव काय नमाचा मचिंद देवा पूजा करावा करो नियम सकल जन.
मिसल पाव.
तो एक चमचा आणि एक दे.
चला आता आरती बिरती झाली देवीची. जेवलीस तू? प्रसाद नाही दिला मला प्रसाद. आरती झाली ना, मी नव्हतो ना इकडे, मी धंद्यावरती होतो. आता गुड नाईट झाली ना तुझी, आता झोपायला झाली प्रिशा आमची. तर आता काय करते, तांदूळ नाही घ्यायचे ते, ते बाप्पाचे ते ठेव त्याच्यात, तांदूळ ठेव त्याच्यात. समजतं तुला? समजतं? लग्न लावते, लगीन लावते, लगीन. प्रसाद दे, प्रसाद, प्रसाद. मग संपवला?
हे माती ना.
झोप जा. झोप जा आता.
कपड्याला लावायला वाटते, ही बघ माती घातला मग ते काय पडलं?
झोप जा, झोप जा.
हे इथं.
चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकं होता. व्हिडिओ आवडला असेल तर बोल लाईक करा, चॅनल नवीन सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.
हे बघ तांदूळ उडवायला.
अय दीदी, बाय बाय, गुड नाईट कर. Bye bye.
हे कोणी फास केलं?